प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण जर पाहिलं तर सध्या आपला भारत हा डेव्हलपिंग स्टेजमध्ये आहे. तर आपला देश डेव्हलप्ड होण्यासाठी अजूनही बऱ्याच काही गोष्टींवर वर्क करण्याची गरज आहे. तर त्या गोष्टी आपण जाणून घेऊया की आपण सर्वजण एकत्र येऊन कोणत्या गोष्टींवर वर्क करू शकतो, जेणेकरून आपला भारत लवकरच एक डेव्हलप्ड कंट्री, विकसित देश होईल. तर सर्वप्रथम आपण आपल्या भारताला ग्लोबल इनोव्हेशन हब बनवले पाहिजे. ज्या पण काही नवनवीन आयडियाज आहेत, जे इनोव्हेशन्स आहेत, त्याचे पेटंट करून त्याचे मॅन्युफॅक्चरिंग हे आपण सर्वांनी भारतातच केले पाहिजे. आत्ता जर आपण पाहिलं तर ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स हा भारताचा राऊंड अबाउट 40th आहे, 40वा नंबरवर आहे. तर आपल्याला नंबर 1 पहिल्या 10मध्ये कसं येता येईल यावर वर्क केलं पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे AI आणि रोबोटिक्स सध्या खूप काही चेंजेस होत आहेत. तर AI आणि रोबोटिक्सचा वापर आपण रिअल लाईफ प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी केला पाहिजे. जर एक्झाम्पल घेतलं तर हेल्थ केअरमध्ये सर्जरी वगैरे करण्यासाठी सध्या रोबोट्स, AI robots through आपण करू शकतो. त्यानंतर अर्ली डिसीज डिटेक्शन हे पण AI robotics through लवकरात लवकर केले जाते. आणि आत्ता जर आपण सध्या पाहिलं तर गोल्ड माइन्स, then ethanol वगैरे फाइंड आउट करण्यासाठी की ह्याचे साठे कुठे आहेत, तर ते आधी एका माणसाला किंवा सायंटिस्टला हुडकायचे असेल तर त्यासाठी खूप टाईम लागायचा आणि probability of getting correct destination of having ethanol or gold is around almost negligible, like 0.55, 1%. But if we now see with the help of AI calculation statistics, the probability of getting correct destination of having gold or ethanol is almost 70%. तर अशा प्रकारे AI आणि रोबोटिक्सचा चांगल्या प्रकारे आपण नक्कीच वापर करू शकतो. त्यानंतर तिसरा मुद्दा, जास्तीत जास्त स्टार्टअप्स आपण स्टार्ट करून त्या स्टार्टअप बिझनेसला आपण सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. स्टार्टअप बिझनेस थ्रू कोणतीही आयडिया नवीन इम्प्लिमेंट झाली तर त्याला आपण सर्वांनी भारतीयांनी वाव दिला पाहिजे, जेणेकरून आपल्या भारतीय स्टार्टअप्सला आपण एक नवीन दिशा देऊ शकतो. कोणताही बिझनेस करायचा असेल तर आपण आपल्या आयुष्यातील ॲटलिस्ट पहिली 3 वर्ष संपूर्णपणे त्या आयडियाला, त्या बिझनेससाठी दिली पाहिजेत. आणि बिझनेस करण्याच्या आधी ती आयडिया ही कशी इम्प्लिमेंट होऊ शकते त्यातल्या प्रत्येक गोष्टीचा आपण अभ्यास करूनच तो बिझनेस केला पाहिजे. आणि जर सक्सेसफुल झाला बिझनेस तर ठीक आहे, नाही जरी झाला तरी other options we have, right? We can do a job, freelancing work, freelancing projects we can do. So there are lot more option. त्यानंतर चौथा मुद्दा, न्यू एज्युकेशन पॉलिसी, नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण हे इम्प्लिमेंट झाले पाहिजे आणि त्याचा वापर आपल्या देशात सुरू झाला पाहिजे. तर ह्या न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार आपण आपल्या अभ्यासासोबतच इतरही आवडीचे विषय जसं की संगीत असेल, आर्ट्स असेल, इलेक्ट्रॉनिक्स एक्सेट्रा, जे पण काही आपल्याला आवड आहे त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन, प्रॅक्टिकल स्किल्स हे डेव्हलप करेल. तर ह्या न्यू एज्युकेशन पॉलिसीला आपण सपोर्ट केला पाहिजे. ती प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरात इम्प्लिमेंट झाली पाहिजे. तर नक्कीच एज्युकेशन एक नवीन दिशा देईल आणि आपण जास्तीत जास्त प्रॅक्टिकल स्किल्सकडे, इंडस्ट्री ओरिएंटेड बनू. तर ह्या सर्व गोष्टी आपण जर सर्वजण एकत्र येऊन केल्या तर नक्कीच लवकरात लवकर आपला भारत देश हा एक विकसित देश होईल, यात काही शंका नाही. भारत माता की जय! भारत माता की जय!